नमस्कार मित्रांनो, मी स्नेहा आणि तुम्ही बघत आहात लग्न सोहळा विवाह संस्था हा युट्यूब चॅनल. स्वागत आहे तुमचे आमच्या लग्न सोहळा विवाह संस्था या युट्यूब चॅनल वरती. जर तुम्ही ठरवलं आहे लग्न करायचं तर एकदा अवश्य व्हिजिट करा matrimony dot lagnasohala dot com या आमच्या वेबसाईटला किंवा कॉल करा seven double eight seven eight six one two three four या आमच्या मोबाईल नंबरवर.
जर तुम्हालाही वाटतं हे स्थळ तुमच्यासाठी योग्य आहे तर कॉल करा seven double eight seven eight six one two three four या आमच्या मोबाईल नंबरवर किंवा व्हिजिट करा matrimony डॉट लग्नसोहळा डॉट कॉम या आमच्या वेबसाईटला, जिथे तुम्हाला तिचे कंप्लीट प्रोफाईल बघायला मिळेल. लग्नसोहळा विवाह संस्थेमध्ये दाखविल्या जाणाऱ्या स्थळांच्या माहितीचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या पुढील प्रत्येक स्थळाची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. अशाच नवनवीन स्थळांची माहिती मी घेऊन येणार आहे खास तुमच्यासाठी, तर बघायला विसरू नका आमचा पुढील व्हिडिओ. बघत राहा लग्नसोहळा विवाह संस्था हा युट्यूब चॅनल. धन्यवाद.